बातमी आमदार हिरामण खोसकरांनी दिलेल्या इशाऱ्याची, कारण शहापूर तालुक्याला वैतरणा धरणातलं पाणी कुठल्याही परिस्थितीत जाऊ देणार नाही यासाठी राजीनामा देऊ मात्र पाणी जाऊ देणार नसल्याचा इशारा आमदार हिरामण खोसकर यांनी दिला. वैतरणा पाणीबाबत हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित करून सरकारला जाग करण्याचा प्रयत्न केल्याचंही खोसकर यांनी म्हटलेलं आहे.
पाणी चार पॉईंट एक पॉईंट चार टी एम सी पाणी आहे आणि त्याच्यानंतर काही मराठवाड्याला आरक्षण आहे, आरक्षित आहे. मग असं असताना शहापूरला पाणी अनुशी कोणा दिली? मी मांडलं पण, मी लेखी पण दिलं, अध्यक्षांना पण मिटिंग लावली त्याच्यावर, अजितदादांना पण मिटिंग लावली, शेम साहेबांनी मिटिंग लावली. मी त्यांना एकच सांगितलं की तुम्हाला बाकीच्या ठिकाणी धरणं आहेत तर तुम्ही दारणावरून दा दारणामध्ये सात पॉईंट पाच टी एम सी पाणी आहे, पुढे दारणावर न्या, कुठून न्या, परंतु इथं जर हेच एवढा खर्च शासनानेच केला त्या ठिकाणी तो खर्च वाया जाईल ना, आम्हाला पाणी प्यायला मिळणार नाही. माझा शेवटपर्यंत विरोध राहणार, परंतु मी छाती ठोकून सांगतो, राजीनामा द्यायची पाळी जरी आली तरी बाहुली धरणावर पाणी नेऊन देणार नाही.
Zee twenty-four Taas.